बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाण दिनाचे औचित्य साधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती आणि ब्लड फॉर बाबासाहेब यांच्या संयुक्त विद्यमाने 6 डिसेंबर रोजी दीक्षाभूमी येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या कॅम्पबद्दल अधिक माहिती समाजसेवक प्रवीण गजभिये यांनी दिली आहे.
जय भीम. मी प्रवीण गजभिये, एक छोटासा सामान्य एक कार्यकर्ता आहे.
सर, आज महापरिनिर्वाण दिवस बाबासाहेब आंबेडकरांचा, तर आजच्या दिवशी काय हेतू तुमचा हा ब्लड कॅम्प घ्यायचा?
एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनी हा उपक्रम चालवण्याचा उद्देश हा आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं कार्य काही लहान नाही आहे, ते खूप मोठं कार्य आहे आणि जगभर पसरलं आहे. म्हणूनच #BloodForBabasaheb या संपूर्ण टीमने जवळपास जगभरामध्ये आम्ही हा कॅम्प राबवत आहोत, ज्याच्यामध्ये 7 देश आहेत आणि महाराष्ट्र आपल्या भारतातल्या जवळपास 17 राज्य याच्यामध्ये सामील झालेले आहेत आणि 400 ऑर्गनायझेशन जवळपास एकत्र येऊन Blood for Babasaheb #BloodForBabasaheb हा उपक्रम राबवत आहे, बाबासाहेबांना मानवंदना देण्यासाठी, त्यांना अभिवादन करण्यासाठी.
अच्छा, म्हणजे हे तुमचा जो ग्रुप आहे तो म्हणजे किती संख्या आहे ग्रुपमध्ये व्यक्तींची?
मी जवळपास व्यक्ती तर नाही सांगू शकणार, पण ऑर्गनायझेशन जे आहे, संघटना ज्या आहेत, त्या जवळपास 400च्या जवळपास संघटना आहेत.
आणि आजच्या दिवशीला म्हणजे तुम्ही समाजाला काय मेसेज देऊ इच्छिता?
समाजाला हा मेसेज दिला आहे की गोरगरीब जनतेला रक्ताचा सरकारी इस्पितळामध्ये खूप तुटवडा पडत असतो आणि अशा तुटवट्यामध्ये कुठंतरी एक जनसामान्याला थोडीफार मदत व्हावी आणि ती रक्ताच्या माध्यमातून व्हावी, म्हणजे माणसाला माणूस समजला जावा आणि माणसाचंच माणसाला कामात यावं, अशा प्रकारचं एकमेव जे आहे ते रक्त आहे.
पण गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये सुद्धा रक्त पेशंटला विकत घ्यावं लागतं, याची दक्षता घेतली का तुम्ही?
गव्हर्नमेंट बरोबर बोलताय तुम्ही, गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये कुठल्याच प्रकारे रक्त विकत घ्यावं नाही लागत. प्रश्न हा आहे की आम्ही जर का बघत असू तर तुटवटा जो शोषित आणि व एक जो वर्ग आहे, खालच्या पातळीचा जो वर्ग आहे, हा सगळाचा सगळा वर्ग जास्तीत जास्त जो पैशाने कमजोर आहे, सगळा आहे, तो सरकारी इस्पितळामध्ये जातो आणि सरकारी इस्पितळामध्ये ब्लड वगैरे डोनेट करायला भरपूर लोक तयार होत नाही. अशा वेळेस करायचं काय, ब्लड कॅम्पेन तेवढ्या प्रमाणात होत नाही. आणि प्रायव्हेट बँकेमध्ये असं आहे की प्रायव्हेट बँक आमिष दाखवतात, सगळं देतात, तुम्हाला नाश्ता देतात, चहा देतात, या सगळ्या सोयी प्रोव्हाइड करतात. त्यामुळे काय होत असतं ना की त्यांच्याकडे आकर्षण जास्त असते आणि त्यांचा एक मॉब एक वेगळा असतो.
किती वर्षापासून तुमचा हा कॅम्पिंग सुरू आहे?
जवळपास हा चौथा वर्ष आहे जो आम्ही इंटरनॅशनल लेवलवर हा पूर्ण म्हणजे जगभरामध्ये जो कॅम्प राबवत आहोत, #ब्लडफॉरबाबासाहेबच्या नावाने हा सुरू आहे.
म्हणजे आतापर्यंत तुम्ही हे लक्षात घेतलं की की आपण जे कॅम्प करत आहोत आणि जे आपल्याकडचं जे ब्लड आहे ते खरंच म्हणजे वापरामध्ये येऊन राहिलं, म्हणजे त्याचा उपयोग चांगल्या प्रकारे होत आहे की नाही होत आहे?
निश्चितच, नक्कीच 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 नक्कीच. हा म्हणजे जवळपास याच्यामध्ये जे काही सामील होणारे आंबेडकरी अनुयायी आहे, सगळे आहे, यांना जर का विचारण्यात आलं की बाबा याचा फायदा होतो का, की आपण दिलेल्या रक्ताचा कुठला गैरवापर होतो का, तर या कुठल्याच प्रकारच्या याच्या अशा त्रुटी येत नाही. कारण की जवळपास ज्या संघटनांनाच कॉल येतात आणि ते सांगतात की बाबा फलाण्याला ब्लडची आवश्यकता आहे तर लागत आहे.
आणि आपली ऑर्गनायझेशन फक्त ब्लड कॅम्पिंगमध्येच आहे की अजून काही त्यांचं वर्क अजून आहे दुसऱ्या अजून क्षेत्रात वगैरे?
नाही, इंडिव्हिज्युअल आपण ऑर्गनायझेशन पकडत नाही आहोत. आपण #ब्लडफॉरबाबासाहेब जर का पकडलं तर हे त्याच्यावरच काम, ब्लड कॅम्पेनवर.
फक्त ब्लडवरच काम?
आणि इतरत्र जे आहेत त्या सगळ्याच याच्यामध्ये काम करतात, एज्युकेशनल याच्यामध्ये काम करतात, मुलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी काम करत असतात, इतरत्र हॉस्टेल्समध्ये काम करत असतात, म्हणजे मुलांना राहण्यासाठी जर का कुठली जागा उपलब्ध नसेल ते उपलब्ध करून देण्यासाठी काम करत असतात.
मग जर कुणाला या सगळ्या गोष्टींची गरज पडली तर तुम्हाला कॉन्टॅक्ट कसा करावा?
कॉन्टॅक्ट करण्यासाठी #ब्लडफॉरबाबासाहेब यांचे काही नंबर्स तिथे दिलेले आहेत. त्या नंबर्सवरून कोणालाही कॉल केला तरी ते मेसेज
तुमच्या नंबर द्या म्हणून चॅनलमार्फत.
चॅनलच्या माध्यमातून एखादा नंबर आपण शेअर करू शकता?
चॅनलच्या माध्यमातून मी एखादा नंबर म्हणजे मी माझा एक नंबर देतो, त्याच्यामध्ये 9960814939 हा माझा, मी प्रवीण गजभिये हा माझा नंबर आहे.
आपण कुठल्या पदावर आहात या ऑर्गनायझेशन?
मी इथे कोणीही कुठल्याही पदावर नाही आहे, इथे सगळेच जण समान आहेत, म्हणून या सगळ्या संघटना एकत्रित येऊन हे सगळं काम करत आहेत. इथे आम्ही हा एकत्रीकरणाचा
कॉन्स्टिट्यूशन.
कॉन्स्टिट्यूशन, त्याच्याबद्दल थोडी माहिती द्या.
जय भीम. मी वैभव कांबळे, स्टुडंट असोसिएशन म्हणजे ॲक्च्युली स्टुडंट वेलफेअर असोसिएशनचा मी एक सदस्य आहे. कॉन्स्टिट्यूशन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कॉन्स्टिट्यूशन लिहिलं आणि ते या देशातील म्हणजे लहानातल्या लहान आणि मोठ्यातल्या मोठ्या, गरिबातल्या गरीब आणि श्रीमंतातल्या श्रीमंत माणसासाठी बनवलेलं आहे. बाबासाहेबांनी कॉन्स्टिट्यूशन कुठल्या एका धर्मासाठी, कुठल्या एका जातीसाठी बनवलं नाही आहे. पण तुम्ही बघा की कॉन्स्टिट्यूशनबद्दल अनेक लोकांच्या मनामध्ये गैरसमज आहेत आणि त्याचं कारण असं आहे की कॉन्स्टिट्यूशन हे बाबासाहेबांनी किंवा मागच्या खालच्या जातीतल्या माणसाने लिहिलं आणि त्याच्यामध्ये फक्त आरक्षण आरक्षण लिहिलं आहे, अशी काहीतरी अफवा पसरते आणि कॉन्स्टिट्यूशनबद्दल निगेटिव्हिटी पसरते.
हेच कॉन्स्टिट्यूशन खूप चांगलं आहे, कारण की मी मागच्या अनेक वर्षापासून कॉन्स्टिट्यूशनचा अभ्यास करतो आहे. माझ्यासोबत असलेले सगळे मित्र आम्ही कॉन्स्टिट्यूशनचा अभ्यास करतो आणि आम्हाला वाटतं की कॉन्स्टिट्यूशन हे खूपच खूपच सुंदर आहे. म्हणजे कोणी बाबासाहेब म्हणजे बाबासाहेबांनी लिहिलं म्हणून मी सांगणार नाही, कारण माझा स्वतःचा अभ्यास आहे, आमचा सगळ्यांचा स्वतःचा अभ्यास आहे. आणि <coughs> कॉन्स्टिट्यूशन आम्हाला काय देतं? आम्हाला नागरिक बनवतं, आम्हाला प्रजेपासून नागरिक बनवतं, प्रजा आम्हाला गुलाम बनवते, नागरिक आम्हाला स्वतंत्र बनवते. असं हे कॉन्स्टिट्यूशनचे अवेअरनेस व्हायला पाहिजे. या उद्देशाने स्टुडंट वेलफेअर असोसिएशनने एक रील फॉर कॉन्स्टिट्यूशन, <coughs> कारण आता असं आहे की यूथ आहे ना, रील्स बघतात आणि रील्स खूप काढतात, मग या माध्यमातून आपण कॉन्स्टिट्यूशनचा अवेअरनेस करायला पाहिजे. तर आम्ही 4 सब्जेक्ट दिलेले आहेत, ज्याच्यामध्ये एक सब्जेक्ट असा आहे की पॉलिटिक्स म्हणजे इलेक्शनच्या पहिले स्विचिंग ऑफ पार्टीज होतात, म्हणजे लोक या पार्टीतून त्या पार्टीत जातात, त्या पार्टीतून, तर त्याच्यातनं लोकांचा किती मतदारांची फसवणूक होते का की नाही होत. दुसरं आहे की आजच्या घडीत संविधान आणि लोकशाही च्या समोर असलेले आव्हाने काय आहेत. तिसरं आहे की स्त्रियांच्या आयुष्यात भारतीय संविधानामुळे घडलेल्या ज्या काही बदल आहेत, खूप ड्रास्टिक चेंजेस झालेले आहेत संविधानामुळे इंडियन वुमेन्सच्या याच्यामध्ये जीवनामध्ये, तर यावर त्या वुमेन्स लेडीज बनवू शकतात की आम्हाला कॉन्स्टिट्यूशननी काय दिलं, आम्हाला गरोदरपणाच्या सुट्ट्या दिल्या, आम्हाला 8 तासाचं काम दिलं, आम्हाला इक्वल वेजेस दिले, भरपूर काही दिलेलं आहे. तर या पण याच्यावर आहे. आणि आजकाल तुम्ही बघितलं की बोलण्यावर म्हणजे बेसिक जे आमचे राईट्स आहेत की आम्ही कुठेही फिरू शकतो, काहीही बोलू शकतो, कुठेही बोलू शकतो, त्याच्यावर खूप सारं बॅन येऊन राहिलेलं आहे. तुम्ही सरकारच्या विरोधात काही बोलले की लगेच तुम्हाला बॅन केलं जातं, तुमचा फेसबुक लॉक केलं जातं, तुमचा इंस्टाग्राम अकाउंट लॉक केलं जातं. पण कॉन्स्टिट्यूशननी आम्हाला बोलण्याची पण स्वातंत्र्यता दिलेली आहे आणि ती आज जी कुठेतरी कमी होत आहे त्याच्यावरही आम्ही रील्स बनवतो आहोत, मागतो आहेत. 31 डिसेंबरपर्यंत आम्हाला #ReelForConstitutionवर तुम्ही आम्हाला रील्स पाठवा. याच्यामध्ये आम्ही प्राइजेस असे ठेवलेले आहेत, लहान प्राइजेस बिलकुल नाही आहेत. 15,000चं पहिलं प्राइज आहे, म्हणजे मात्र 30 सेकंदाची तुम्हाला रील बनवायची आहे आणि 15,000चं प्राइज भेटू शकतं. 10,000चं दुसरं आहे.
आणि रील कोणत्या या सब्जेक्टवर रील पाहिजे?
या सब्जेक्टवर किंवा तुम्ही अवेअरनेस, कॉन्स्टिट्यूशनच्या अवेअरनेससाठी पण तुम्ही तुमचे सब्जेक्ट पण घेतले तर ते पण आम्हाला आवडेल. 10, 15,000, 10,000 आणि 5,000 असे 3 प्राइजेस ठेवलेले आहेत आणि 2,000चे 5 प्राइजेस आम्ही कॉन्सोलेशनमध्ये देणार आहोत.
ही कॉम्पिटिशन म्हणजे किती लोकांमध्ये होणार आहे?
नाही,
रील्स तर बघा, जसं रील्स आता तुम्ही बघितलं आहे तर भरपूर प्रकारचे असतात, है ना?
आम्हाला तेच हवं आहे. बघा, कॉम्पिटिशनपेक्षा अवेअरनेस. आता मला कुठल्याही एका सब्जेक्टवर जर रील बनवायची असेल ना, मला त्याचा अभ्यास करावा लागेल.
वरवर नाही, म्हणजे कॉमेडी करायची नाही आहे किंवा जस्ट आपल्याला एंटरटेन नाही आहे, हा नॉलेजचा पार्ट आहे. त्याच्यामुळे तुम्हाला कॉन्स्टिट्यूशनचा थोडा बहुत तर अभ्यास करावा लागेल. अल्टिमेटली आमचं एम हेच आहे की लोकांपर्यंत लोकांनी कॉन्स्टिट्यूशन वाचलं पाहिजे, है ना. आणि
किती असा प्रतिसाद मिळेल तुम्हाला असं वाटतं?
आम्हाला प्रतिसाद भरपूर मोठ्या प्रमाणात येतो आहे आणि हे काही फक्त नागपूरमध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये नाही आहे, आम्ही पूर्ण भारतामध्ये आम्ही याचा प्रचार करतो आहे.
रील्स केल्याने?
1000, 2000, 5000ही रील्स आल्या, आम्ही त्याचा प्रॉपरली पूर्ण सॉर्ट आउट केल्यानंतर एक छोटा खाणी पण नाही, मोठा प्रोग्राम ठेवू आणि सगळ्या लोकांना आम्ही बोलवणार आणि तिथे मोठा सत्कार आम्ही त्यांचा करणार आहोत.
जय भीम, नमो बुद्धाय. मेरा नाम चेतन मिश्रा है. मैं social service superintendent IGMC blood bank में हूँ, कार्यरत हूँ. ये जो थीम #BloodForBaba Saheb, ये थीम हम लोगों ने तकरीबन 5 साल पहले कुछ संगठन ने मिलकर ये थीम को शुरू किया था और कुछ संगठनों के समन्वय से हम लोगों को लगा कि भी ये थीम, ये जो प्रोग्राम है, ये बाबा साहब को सही मायने में अभिप्रेत अगर अभिवादन करना है तो हम लोगों को रक्तदान देकर जो है लोगों का जीवन बचा सकते हैं.
यही थीम क्यों सोची आपको? और भी तो कुछ कर सकते थे आप.
राइट. बहुत सारे काम चल रहे हैं सोसाइटी में, लेकिन हेल्थ के ऊपर जो है समाज में अवेयरनेस लाना बहुत ज़रूरी था. तो बाबा साहब ने तो बहुत लोगों का उत्थान किया है, लेकिन हेल्थ को भी हम लोग किस तरीके से लोगों को अपडेट करा सकते हैं, इसके ऊपर हम लोगों ने काम किया. तो ये तकरीबन 17 स्टेट्स में आज की तारीख में 2024 में 17 स्टेट्स और 7 कंट्रीज़ में ये एक साथ रन हो रहा है ये कैंपेन. और लोगों को जो भी ब्लड बैंक, जो भी ब्लड यूनिट्स कलेक्ट हो रहे हैं, वो सारा ब्लड यूनिट्स जो है हम लोग गवर्नमेंट हॉस्पिटल्स को दे रहे हैं प्रायोरिटी पे, क्योंकि वो कम्प्लीटली जो है वो ब्लड बैंक गवर्नमेंट जो आने के बाद जो गरीब पेशेंट्स है उनको ही जाएगा और फ्री ऑफ कॉस्ट जाएगा.
नहीं तो आप जो अभी ब्लड जो है गवर्नमेंट हॉस्पिटल को जो देते हैं, तो आपने कभी मतलब देखा है कि सही में उसका उपयोग सही से हो रहा है?
मैं खुद ही गवर्नमेंट हॉस्पिटल में ब्लड बैंक में हूँ और इस वजह से जो है मेजॉरिटी पेशेंट्स, ये जितनी रिक्वायरमेंट तकरीबन पिछले साल 2 साल पहले 467 यूनिट्स हम लोगों ने कलेक्ट किया था. आज तकरीबन अभी 6:30 बज रहे हैं और अभी तक 250 से 350 यूनिट्स कलेक्ट हो चुके हैं. हम 9 बजे तक यहाँ पे और कलेक्ट करने वाले हैं. जो भी ये यूनिट आने वाला है, ये हार्डली एक महीने के अंदर में ही इसको ख़त्म हो जाता है.
अभी नेक्स्ट नेक्स्ट कैंपिंग कब करोगे?
ये हम लोग साल भर में ये ड्राइव जो है ये हमने ओपन रखा है और इस कैंपेन की मोनोपोली किसी की नहीं है. ये हमने बाबा साहब का जो प्रोग्राम है #BloodForBaba Saheb, ये लोगों के लिए ओपन रखा है ताकि लोग आए और लोग इसे अपने, इसलिए यहाँ का कोई प्रेसिडेंट सेक्रेटरी ऐसा कोई है नहीं.
इसके अलावा भी कोई सब्जेक्ट है आपके पास कैंपिंग करने के लिए?
इसके अलावा तो बहुत सारे हेल्थ इश्यूज़ को लेकर हम लोग बहुत ये कर रहे हैं, वेलनेस को लेकर हम लोग काम कर रहे हैं और इसके साथ में एजुकेशन सेक्टर को लेकर हम लोग अपलिफ्टमेंट किस तरीके से है, हायर एजुकेशन के ऊपर कैसे काम किया जाए, इसके ऊपर काम कर रहे हैं और साइमल्टेनियसली स्कॉलरशिप के अभियान को लेकर बड़े पैमाने पर हम लोग लोगों को अवेयर करा रहे हैं.
आज महापरिनिर्वाण दिन आहे, तर तुम्ही या दिवसाला तुमचे विचार काय म्हणून व्यक्त करणार आणि आपल्या नवीन पिढीला कोणते विचार देणार?
मी तर सुरुवातीला माझा परिचय देतो. मी दिलीप तांदळे, सदर बुद्धविहार इथे राहतो आणि नागपूर महानगरपालिकेला प्रसिद्धी विभागामध्ये मी कार्यरत होतो. आता सेवानिवृत्त झालेला आहो आणि माझी संस्था आहे Tandale Guruji resource and development society. या माध्यमातून माझे सामाजिक उपक्रम चालत असतात. त्याच उपक्रमाअंतर्गत या ऑर्गनायझेशनशी मी जुडलेला आहो. आणि
आतापर्यंत कुठले कुठले उपक्रम तुम्ही केलेले आहेत, राबवले आहेत?
मी आपल्या महिला सक्षमीकरणावर कार्य केलेलं आहे. त्यानंतर आता नुकताच आम्ही रोजगारावर, म्हणजे जे आजची जी गरज आहे सुशिक्षित बेरोजगारांना रोजगार उपलब्ध करून देणे, त्याच्यावर मी फार मोठ्या प्रमाणावर कार्य करीत आहे. जितके ग्रॅज्युएशन मुलं आहेत त्या मुलांना MSME मार्फत जी काम मिळत आहे त्याच्यानी त्यांना म्हणजे आपला पॉकेट मनी तरी त्यांच्याकडे जमा होईल.
किती महिलांना फायदा झाला याचा?
नाही, महिला उद्योग महिलांना जे आपण देत आहोत ते उद्योग करण्याकरता प्रशिक्षण देत आहोत. आणि आता जे ग्रॅज्युएशन मुलांना आम्ही जे उद्योग म्हणजे जे हे देणार आहोत त्यांच्या क्वालिफिकेशननुसार काम, तर ते छोटे छोटे ज्यांनी उद्योग सुरू केलेले आहेत त्यांना झेड सर्टिफिकेट देण्याकरता MSMEनी एक चांगली योजना भारत सरकारने काढलेली आहे. त्या योजनाअंतर्गत आम्ही त्यांना त्या उपक्रमा करत आहोत. आज
#BloodForBabasaheb किती वर्षापासून या संस्थेला तुम्ही जुडले आहे?
#फॉर बाबासाहेब हे 5 वर्षापासून आम्ही या संघटनेशी जुडलेलो आहोत. आणि या संघटनेच्या माध्यमातून जेव्हा माझा हार्टचा प्रॉब्लेम झालेला होता तर याच संघटनेने मला पूर्ण जितके या संघटनेची टीम आहे ते पूर्ण टीम मला हॉस्पिटलला मला ॲडमिट करण्यापासून तर पूर्ण उपचार करण्यापर्यंत ही टीम माझ्यासोबत होती. आणि त्या टीमचा मी कसा आभार मानावं या दृष्टिकोनातून एक म्हणजे हे जे टीम आहे ही एक चांगला उपक्रम राबवते किंवा जे सामाजिक कार्यकर्ते राहिले त्यांना कुठे काही अडचण आली, काही झालं तर ते धावून पडतात.